भावी आमदार मनोज जरांगे घेणार Tesla गाडी, पण का तर ऐका. मनोज भाऊंच्या स्वप्नात काल Tesla गाडी आली आणि आपल्या मनोज भाऊंना ती खूप आवडली. आपले भाऊ आता त्या गाडीच्या एवढे प्रेमात पडले आहेत की त्यांना जिकडे तिकडे फक्त Tesla दिसत आहे. मनोज भाऊंचे प्रेम फक्त आता त्याच Tesla गाडीवर आहे. मोबाईल उघडली की Tesla, मोबाईल बंद केली तरी Tesla. त्यामुळे मनोज जरांगे यांनी दोनच दिवसात मुंबईला जाऊन Tesla विकत घेण्याचा प्लॅन केलाय. पण खिशात फक्त पंचवीस लाख शिल्लक राहिले. बाकीचे पच्चीस लाख कुणाला मागायचे हा प्रश्न आहे. जर शरद काकांना मागितले तरी ते देणार नाही, कारण पुढील निवडणूक पाच महिने दूर आहे. निवडणुकीच्या आधी एक महिना आपल्या अकाउंटमध्ये तीन कोटी रुपये जमा होतात, पण त्याला आता अजून खूप वेळ आहे आणि तेवढे दिवस थांबणे आपल्याला जमणार नाही. पण काहीही करून आपल्या मनोज भाऊंना गाडी घ्यायची आहे. आता त्यासाठी जर कुठले मार्ग असतील तर कृपया सांगा मित्रांनो.
म्हणजे जर थोडीफार मदत तुमच्याकडून झाली तर बघा.
एक एक रुपया जरी तुम्ही जमवला तरी एक कोटी लगेच होतील. काही कार्यकर्त्यांना आम्ही पैसे मागितले तर ते म्हणले आम्ही फक्त मनोज भाऊंना वडापाव देऊ शकतो. आता तुम्हीच बघा मित्रांनो, आपल्या मनोज भाऊंनी मराठा समाजासाठी किती कष्ट केले. मनोज दादांनी मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी साडे अकरा वेळा उपोषण केलं. आता तोच समाज मनोज भाऊंना थोडीफार मदत करत नाही. बाकी आपले मनोज दादा सुद्धा अजून तीन महिन्यांनी श्रीमंत होतील तेव्हा त्यांना कुणाची गरज नाही. पण माणसानं वेळेला उपयोगी पडलं पाहिजे. बाकी पैसा असल्यावर सगळे आपल्या मागे फिरत असतात. त्यामुळे मित्रांनो, अशा आपल्या संघर्ष योद्ध्याला थोडीफार का होईना मदत करा. आपले भाऊ अजून तीन महिन्यांनी तुमच्यासाठी आंदोलन करतील, तुम्हाला आरक्षण मिळवून देतील. बाकी शेवटी एकच सांगतो मित्रांनो, एकच वादा, Tesla चालवणार आपले मनोज दादा.
तर धन्यवाद मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबत आहोत. भेटूया पुढच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपला व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर येईल.